ननाशी अनुसूचित जमाती, टिटवे अनुसूचित जमाती स्त्रिया, अहिवंतवाडी अनुसूचित जमाती स्त्री, कोचरगाव अनुसूचित जमाती महिला, नळवाडपाडा अनुसूचित जमाती, उमराळे बुद्रुक अनुसूचित जमाती महिला, कसबे वणी अनुसूचित जमाती, लखमापूर अनुसूचित जाती, मातेरेवाडी नामप्र महिला, पालखेड बंधारा नामप्र, खेडगाव नामप्र महिला आणि मोहाडी सर्वसाधारण. पालखेड बंधारा आणि मातेरेवाडी हे यापैकी 2 जागा स्त्रियांसाठी राखीव आहे. 2 चिठ्ठ्या काढत आहोत आपण. निर्वाचक गणाचा आरक्षणासंदर्भात बैठक झालेली आहे. त्यामध्ये आपण अनुसूचित जाती, जमाती, नागरिकाचा मागास प्रवर्ग आणि सर्व प्रवर्गासाठी स्त्रियांचे आरक्षण काढलेलं आहे. ते आरक्षण पुढीलप्रमाणे आहे. ननाशी अनुसूचित जमाती व्यक्ती, टिटवे अनुसूचित जमाती स्त्री, अहिवंतवाडी अनुसूचित जमाती स्त्री, कोचरगाव अनुसूचित जमाती स्त्री, नळवाळपाडा अनुसूचित जमाती व्यक्ती, उमराळे बुद्रुक अनुसूचित जमाती महिला, कसबेवणी अनुसूचित जमाती व्यक्ती, लखमापूर अनुसूचित जाती व्यक्ती, मातेरेवाडी नागरिकाचा मागास प्रवर्ग स्त्री, पालखेड बंधारा नागरिकाचा मागास प्रवर्ग व्यक्ती, खेडगाव नागरिकाचा मागास प्रवर्ग स्त्री आणि मोहाडी हे खुल्या प्रवर्गासाठी आलेला आहे.
धन्यवाद सर. सोडत होती, काय सांगाल?
काय आज जी आरक्षण सोडत होती ती राज्य शासनानं जो काही नवीन GR दिला त्याच्यानुसार ती झाली.
हं.
त्याच्यामुळे आता ज्या घटकांसाठी सुरुवातीला जे होतं ST मग SC मग OBC general अशा पद्धतीने निघालं, काही हरकत नाही.
हं. हं.
जे निघालं ते मान्य आहे.
काय सांगशील?
आज जे आरक्षण सोडत निघाली नक्कीच चांगली निघाली. याने इच्छुक उमेदवार चांगली तयारी करतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नक्कीच जिल्हा परिषद पंचायत समितीवरती राष्ट्रवादीचा झेंडा फडकवेल.
दिंडोरी पंचायत समितीचं आरक्षण आज या ठिकाणी दिंडोरी प्रांत कार्यालयामध्ये निघालं.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने इच्छुक उमेदवार प्रत्येक गणामध्ये आहेत आणि शक्यतो भारतीय जनता पार्टी ही सोबळावर लढणार आहे हे निश्चित आहे.